मुंबईसह उपनगरात काल रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. कधी जोरात तर कधी हलक्या स्वरूपात पावसाच्या सरी कोसळत आहेत. जोरदार पाऊस झाला तरीही रस्ते वाहतूक सुरळीत सुरू आहे. मात्र मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटं उशिरा होते. तर कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर मुंबईसह उपनगरात काल रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. कधी जोरात तर कधी हलक्या स्वरूपामध्ये पाऊस पडतोय. जोरदार पाऊस झाला तरीही रस्ते वाहतूक मात्र सुरळीत सुरू आहे. मात्र मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं होते. कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. तर मुंबईसह उपनगरामध्ये कालपासून संततधार पाऊस सुरू आहे. कधी जोरात तर कधी हलक्या स्वरूपामध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत आणि यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक सध्या पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं सुरू आहे. तर कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.